देशभरातील ग्राहकांना स्मार्ट मीटरद्वारे विद्युत पुरवठा करण्याचे धोरण केंद्र सरकारने आणले आहे या धोरणाच्या अनुषंगाने राज्यात स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्यासाठी सर्वेक्षण झाले होते याद्वारे हे मीटर बसवण्यासाठी तब्बल सत्तावीस हजार कोटी रुपयांचे टेंडर काढण्यात आले आहे प्रिपेड मीटरच्या माध्यमातून आगाऊ पैसे भरून घेण्याचे धोरण बनवून महावितरणचे खाजगीकरण करण्याचा डाव असल्याचा आरोप आम आदमी पार्टीने केला आहे जवळपास चाळीस हजार कोटीचा गुंडा आहे तसं बघायला गेलं तर वरवर जर वर आपण बघितलं तर याच्यामध्ये आकडेवारी स्पष्टपणे दिसून येते सध्या महाराष्ट्र सरकारनं प्रीपेड मीटर त्याला गोंडच नाव दिलं स्मार्ट मीटरचं तर प्रीपेड मीटर या वीज वापरणाऱ्या ग्राहकांवर सक्तीचं केलेलं आहे आणि जे वीज वापरणारे ग्राहक अशांची संख्या जवळपास सव्वा दोन कोटीच्या आसपास जी वीस केबीच्या खाली वीज वापरतात तर अशांची संख्या जवळपास सव्वा दोन कोटीच्या आसपास आहे आणि या सव्वा दोन कोटीच्या ग्राहकांच्या वर दरडू बारा हजार प्रमाण प्रीपेड मीटरची किंमत बसून सत्तावीस हजार कोटी रुपयाचं प्रीपेड मीटर खरेदी करणं आणि बारा ते तेरा हजार कोटीमध्ये त्याची जोडणी करून देणं असा चाळीस हजार कोटीचा मोठा घोटाळा आहे मोठा स्कॅम आहे आत्तापर्यंत जर विद्युत ग्राहक कायदा बघितला आपण तर त्याच्यामध्ये स्पष्टपणे दिसून येते आपल्याला की मीटर कुठलं बसवायचं हे ऐच्छिक आहे साधारणपणे मार्केटमध्ये दीड हजार रुपये पासून चार साडेचार हजार रुपये जास्ती असतात पाच हजारपर्यंत मीटरची अवेलेबिलिटी आहे पाच हजार रुपये पर्यंत सगळ्यात चांगलं मीटर आपल्याला अवेलेबल होते असं असताना बारा हजार रुपयाचं मीटर या राज्य सरकारनं आपल्या डोक्यावर मारलेलं आहे आणि याच्या विरोधात आम आदमी पार्टी संपूर्ण महाराष्ट्रावर आंदोलन छेडणार आहे कारण आम्हाला स्पष्टपणे सांगायचं आहे सा आम्ही स्वतः एम एस बीचे ग्राहक आहोत आमचे वडील एम एस ग्राहक होते आमचे आजोबा एम एस बीचे ग्राहक होते इव्हन आमची मुलंसुद्धा एम एस सी बीचे ग्राहक असणार आहेत म्हणजे चार चार पिढ्याच्या कंपन्यांच्या बरोबर आम्ही चांगल्या पद्धतीनं काम केलं आहे त्यांची बिलं दिलेत आता आमच्याकडनं ऍडव्हान्स घेणार जर आता एम एस सी बीचं काम बघितलं तर महिनाभर वीज वापरली पुढच्या एकवीस दिवसामध्ये त्याचं बिल भरायचं पंधरा वीस दिवसामध्ये आर्थिक अडचण अर्था, असेल तर आपल्याला एक्सटेन्शन मिळतं म्हणजे आज वापरलेली बिला विजेचं बिल महिनाभर नंतर भरायची सवलत होती की आता काढून घेतली बिल वापरायचं असेल तर पहिला ऍडव्हान्स भरा आणि मग तुम्ही वीज वापरा ज्यावेळी तुमचा ॲडव्हान्स संपेल त्यावेळी तुमचं कनेक्शन कट होणार अशा पद्धतीचं हे धोरण लोकशाहीला मारक आहे सर्वसामान्य लोकांना मारक आहे आणि याच्या विरोधात आम आदमी पार्टी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यंदा पुकारते उद्या आम्ही एम एस बीच्या महावितरणच्या मुख्य कार्यालयासमोर जाऊन आम्ही या संदर्भातलं निवेदन देणार आहे जी काही शक्ती आहे ही तातडीनं तुम्ही थांबवा आणि त्याचबरोबर आम्ही राज्य सरकारला सुद्धा इशारा दे देतोय येणाऱ्या अर्धा दिवसामध्ये अशा पद्धतीचा हा जो काही कायदा आहे हा तुम्ही रद्द करा अन्यथा तुमच्या विरोधात आम्ही उग्र आंदोलन करू असा इशारा मला या पत्रकारांच्या तुमच्या माध्यमातन मीडियाच्या माध्यमातन मला मत्त सरकारला द्यायचा आहे जय हिंद